रमेश शेठ कडू भालिवली भालिवली karjat, संदीप शेठ टमाणे पोखरकरवाडी karjat, श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ, तसेच आमचे प्रमोद शेठ भगत कुंडलज karjat, प्रभाकर शेठ डिसले कशेळे karjat, विजय शेठ मस्कर कोलारे karjat, सचिन शेठ घरत वच्चे ओवले.
सुटला. 12 सुटला या मैदानातला. 12 मध्ये एक लॉबी झाला. इकडे 6 जण पळत आहेत, 6 जणात लढत चालू आहे. कोण होतोय 12वा बैलगाडी मालक सीमेला पात्र? आता तिघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? पलीकडे बाजी मारली का? आणि बाजी मारली, सुट्टा निकाल घेतला.
शेवटपर्यंत निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय भैरवनाथ प्रसन्न निधीश नितीन सेठ बडेकर. देऊळवाडी karjat या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली नितीश नितीन शेठ बडेकर देवलवाडी कर्जतकरांचा दगडू पाहिला, दगडू सोबत पाहिला नखऱ्या, गाडी सेमीसाठी पात्र.
अभिनंदन. बघा आमचे प्रमुख उपस्थित थोड्याच वेळात दुपारच्या सुमारास सन्माननीय विद्यमान आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे यांचं देखील आगमन होणार आहे. त्याचे सन्माननीय आमचे नितीनदादा सावंत उपजिल्हा प्रमुख ओबाडा यांचं देखील थोड्याच वेळात आगमन होणार आहे. सन्माननीय किरण शेठ ठाकरे भाजपा नेते, सुधाकर भाऊ घारे उपाध्यक्ष यांचं देखील थोड्याच वेळात आगमन होते. त्याच्या आमचे सन्माननीय माननीय श्री प्रमोद शेठ कोंडिलकर आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. नारायण शेठ डामशे, नितीन शेठ बडेकर, त्याच्या आमचे दीपक शेठ सावंत आणि बारक्या शेठ पाटील एक्सल, विजय शेठ मस्कर आणि सचिन शेठ करत आपण आला असाल तर आपला सन्मान होता. आपण सन्मानासाठी या मैदानाकरिता.